श्रीकांत भारतीय तुझी लायकी काय, अशी नीच वृत्ती तीव्र निषेधार्ह आहे, अशी खरमरीत टीका सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी केली आहे.
भाजपचे आमदार श्रीकांत भारती यांनी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर पटियाला येथून आणलेल्या कुत्र्याचं नाव शंभू ठेवलं. या संदर्भात त्यांनी फेसबुक पेजवर कुत्र्यासह स्वतःचा फोटो शेअर केला आहे. यात पुन्हा आमदार भारती यांनी असं लिहिलंय की गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर घरी एक पाहुणा अवतरला आहे, त्याचं नाव शंभू. होय, शंभूच. चोवीस तासात आलेल्या पाहुण्यानं अख्खं घर व्यापून टाकलंय आणि घराच्या चौघात आणखी एक पाचवा आलाय. शंभूचं स्वागत आहे असा मजकूर फोटोवर लिहिण्यात आला आहे. या संदर्भात सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी संतप्त स्वरात आमदार श्रीकांत भारती यांच्यावर जबर आणि घणाघाती टीका करीत आगपाखड केली आहे.
दोन वर्ष साजरे झाले, दीपावली पाडवा साजरा झाला. नवीन वर्षाचा आरंभ महाराष्ट्रात, देशात शोभायात्रेनं विविध ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलं. भारतीय जनता पार्टीचे आमदार माननीय श्रीकांत भारतीय या नीच अवलादीने काल एक आत्ता सकाळी एक फेसबुक पोस्ट केलेली आहे की त्यांनी काल पाडव्याच्या मुहूर्तावर पंजाब येथून पटियाला या शहरातून एक कुत्रा आणला नवीन आणि त्या कुत्र्याचं नाव त्यांनी शंभू दिलंय. अरे माकडा, तुझी लायकी काय? तू शंभूंचं नाव त्यांना देतो. एक तर शंभू म्हणजे शंकर महादेव आणि दुसरं म्हणजे शिवपुत्र संभाजीराजे. काल पाडव्याच्या दिवशी ज्या राजाचं बलिदान झालं, स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांना अशा प्रकारे हिनवत आहे. तुमची मराठे तुम्हाला झुकत नाहीत दोन हजार चोवीस लोकसभेला, म्हणून एकही मराठा तुमच्या फेवरमध्ये नाहीये, मतदान तुमच्या विरोधात करणार आहे म्हटल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या नीच मनोवृत्तीनं तुम्ही ज्या प्रकारे मराठ्यांची बदनामी करत आहात, मराठ्यांच्या शक्तिस्थानाची बदनामी करत आहात, त्याचा मी सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीने तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो. आणि श्रीकांत भारतीय, तुझ्या जर हिंमत असेल तर तू ओपनली विदाऊट पोलीस संरक्षणामध्ये महाराष्ट्रात फिरून दाखव. तुला तुझी लायकी हे मराठ्यांचे मावळे काय आहे तुझी दाखवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही.
या फेसबुक पेजवरील मजकुरांचे पडसाद कशा पद्धतीनं उमटतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास तरी मराठा समाज आणि शंभूप्रेमी तीव्र संताप प्रकट करताना दिसतायत. याबाबत भाजपकडून कोणता खुलासा येईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.